जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, Kusum solar जे अर्ज केले त्याच्याविषयी आपण जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत तर त्याचे उत्तर आपल्या चॅनलच्या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. सर्वे झाला, जॉईंट सर जॉईंट सर्वे पण झाला, पण आमचा पंप जो आहे तर तो आज म्हणजे अजूनपर्यंत इन्स्टॉल झालेला नाही. काही शेतकऱ्यांनी दोन महिने झाले सर्वे करून, त्यानंतर त्यांचा अजून जॉईंट सर्वे झालेला नाही. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन आले नाही, काहीचे जे अर्ज आहेत तर ते रिजेक्ट झाले. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं जे आहे तर ते आपण आजच्या लाईव्हच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपले जर काही प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट करू शकता, म्हणजे आपल्याला ते प्रश्नाचे उत्तर जे आहे तर ते चालू व्हिडिओमध्ये किंवा मग अपलोड झाल्याच्या नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते भेटून जातील. तर आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी सोलर पंप योजनेअंतर्गत अर्ज केलेले आहेत. तर यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे अर्ज बाद झाले आहेत तर अशा सर्व शेतकऱ्यांना डॉक्युमेंटरी अपलोड करा अशी एक ऑप्शन आली. पण यामध्ये आता ज्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची माहिती नाही किंवा पूर्ववत जे डॉक्युमेंट वगैरे लागतात तर त्याच्याविषयी काही माहिती नसल्या कारणाने शेतकरी जे आहेत तर ते गडबडून जातात की आपला जो सोलर पंपाचा अर्ज आहे तर तो बाद झालेला आहे किंवा आपल्याला सोलर पंप योजनेमधून बाद करण्यात आलेला आहे, आपल्याला सोलर पंप योजनेचा लाभ भेटणार नाही. तर मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्याला योजनेमधून आपला जो अर्ज आहे तर तो रिजेक्ट झाल्याच्यानंतर आपल्याला साधारण पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी दिला जातो की आपल्याला डॉक्युमेंट जे आहे तर ते अपलोड करण्यास सांगण्यात आलेले असते. पण बरेच सारे शेतकऱ्यांना कुठे बघायचे आहे, डॉक्युमेंट कशा प्रकारे अपलोड करायचे तर ही माहिती नाही. आता यामध्ये बरेच सारे चेंज झाले आहेत. यापूर्वी मेडा बेनिफिशरीकडे लॉग इन असल्यामुळे किंवा मेडा बेनिफिशरीचे लॉग इन होते त्यावेळेस त्या मेडा बेनिफिशरी लॉग इनवरती जाऊन डॉक्युमेंट वगैरे अपलोड करायची प्रोसेस होती. पण आता सध्याला जे सोलार पंपाचे जे अर्ज आहे तर ते संपूर्ण महावितरण विभागाकडे देण्यात आलेले आहेत किंवा महावितरण विभागामध्ये महावितरण सोलार योजनेमध्ये कन्वर्ट करण्यात आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एम के I D ऐवजी एम एस आय डी आलेले आहेत. तर आता बरेच सारे शेतकरी आपला हा व्हिडिओ जो आहे तर तो पहिल्या वेळेस बघत असतील तर त्यांनी खाली कमेंट करायला विसरू नका की आपल्याला एम एस आय डी जो आहे तर ते एम के आय डीशी ऐवजी तर तो आलेला आहे का, तर ते खाली कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ जो आहे तर तो आपल्या इतर मित्रांना शेअर करा, म्हणजे त्यांना देखील जे प्रश्न आहेत तर ते त्यांचे उत्तरं त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून भेटून जातील. तर आता सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांचे अर्ज रिजेक्ट झाले आहे किंवा ज्यांना आपला अर्ज म्हणजे महावितरण विभागाशी संपर्क करायला सांगितलेला आहे तर त्या शेतकऱ्यांनी महावितरण विभागाशी संपर्क करा ज्यांना संपर्क करण्यास सांगितले. तसेच ज्या शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट रिअपलोडसाठी आलेले आहेत त्यामध्ये आपण एन ओ सी पहिल्या वेळेस दिली होती का? काही शेतकऱ्यांना रिअपलोड डॉक्युमेंटमध्ये देखील दुसऱ्या वेळेस त्यांचे अर्ज जे आहेत तर ते रिजेक्ट होताना दिसत आहे, कारण त्यांनी सुरुवातीला जे डॉक्युमेंट दिले काही सातबाऱ्यावरती पाण्या पाण्याच्या स्रोताची नोंद नसल्या कारणाने रिजेक्ट झाले आहेत. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांचे एन ओ सी जे आहे तर सामायिक क्षेत्राची किंवा पाण्याच्या सामायिक स्रोत असल्याची तर ती न दिल्याच्या कारणाने देखील अर्ज रिजेक्ट झालेले आहे. आणि काही शेतकऱ्यांनी सुरुवातीला अर्ज करते सातबाऱ्यावरती विहीर किंवा पाण्याच्या स्रोताची नोंद नसताना देखील अर्ज केलेले आहेत, पण नंतर त्यांनी जे नोंद आहे पाण्याच्या स्रोताची तर ती करून घेतली, सातबाऱ्यावरती ती आता आलेली पण आहे, पण काही कारणाने म्हणजे पूर्वी जो सातबारा आपण अपलोड केला तर त्यावरती जी नोंद आहे तर ती झालेली नसल्यामुळे तो अर्ज रिजेक्ट झालेला आहे. तर असे बरेच सारे शेतकऱ्यांचे ज्या चुका झालेल्या आहेत तर त्या बघा, कुठल्या आपण कुठले डॉक्युमेंट द्यायचं विसरलेलं आहे किंवा कुठल्या डॉक्युमेंटमध्ये आपल्याला चूक झालेली असेल. साधारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा पाण्याचा स्रोत जो आहे तर तो नोंदवलेला नाही किंवा काही शेतकऱ्यांचे सामायिक सातबारे आहेत किंवा विहीर जी आहे तर ती सामायिक असल्या कारणाने त्यांची एन ओ सी जी आहे तर ती द्यायची राहून गेलेली आहे. तर त्यांनी एन ओ सी वगैरे द्या, म्हणजे आपला जो अर्ज आहे तर आहे त्या स्टेपपासून पुढे जाईल. रिजेक्ट झालेले अर्ज जे आहे तर ते संपूर्ण बाद होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नका, कुठेही जाण्याची आवश्यकता नाही आपल्याला. फक्त जर काही महावितरण विभागाची एन ओ सीची वगैरे गरज पडली तर महावितरण विभागामध्ये आपल्याला जावं लागणार आहे, पण इतर वेळेस कुठल्याही प्रकारची महावितरण विभागामध्ये जाण्याची गरज किंवा आवश्यकता आपल्याला पडणार नाही. त्यानंतर आता शेतकऱ्यांचा अजून एक प्रश्न आहे की जॉईंट सर्वे, काही शेतकऱ्यांनी काल परवा जॉईंट सर्वे केला आहे तर आपला सोलार पंप केव्हा येणार आहे? तर मित्रांनो, या इलेक्शनच्या काही कालावधीमुळे बरेच सारे जे अधिकारी आहेत तर ते कामावरती नसल्यामुळे किंवा काही ठिकाणी मटेरियल जे आहे सोलार पंपाचे तर ते अवेलेबल नसल्या कारणाने तर आता सध्याला सोलार पंप जे आहे तर ते पूर्वी साधारण मार्च महिन्यामध्ये पेमेंट केलेल्या शेतकऱ्यांचे देखील इन्स्टॉल झालेले नाही. तर आता ज्या शेतकऱ्यांचे मार्चमध्ये किंवा तिथून पुढे पेमेंट झालेले आहे किंवा ज्या शेतकऱ्यांचे solar pump पेमेंट होऊन दोन महिने किंवा अडीच महिन्याच्या आसपास कालावधी गेला आहे तर त्या शेतकऱ्याचे सोलार पंप इन्स्टॉल व्हायला आता या महिन्यापासून सुरुवात झालेली आहे. आपल्या विभागामध्ये देखील आपण बघितलं असेल की पेमेंट केल्याच्या नंतर आपल्या जवळील शेतकऱ्याचे काही दिवसामध्ये जे सोलार पंप आहे तर ते आलेले आहेत. आता यामध्ये असं होऊ शकतं की आपल्या आपण जी कंपनी सिलेक्ट केली आहे तर तिचे मटेरियल त्या ठिकाणी अवेलेबल नसेल किंवा मग इतर काही कारणामुळे आपल्याला जो सोलार पंप आहे तर तो भेटत नसेल, कारण यामध्ये आता कंपनीचे मटेरियल गोडाऊनमध्ये किंवा आपल्या तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी ज्या ठिकाणून आपल्याला मटेरियल येणार आहे त्या ठिकाणी अवेलेबल नसल्या कारणाने देखील आपल्याला मटेरियल येण्यासाठी टाईम लागू शकतो. त्याचबरोबर आता काही शेतकरी असं विचारत आहेत की आमचा सेल्फ सर्वे होऊन एक महिना झाला तरी देखील जॉईंट सर्वे झालेला नाही. तर मित्रांनो, जॉईंट सर्वेसाठी जी कंपनी आहे तर त्यांच्याकडून आपल्याला डायरेक्ट कॉल येत असतो, कंपनीचा एक व्यक्ती येत असतो, त्यानंतर लाईनमन असतो आणि एक लाभार्थ्याच्या घरून एक व्यक्ती असतो किंवा स्वतः लाभार्थी, असं तिघा जणांमध्ये तो जॉईंट सर्वे केला जातो.
तर आपण जी कंपनी सिलेक्ट केली आहे तर त्या कंपनीशी संपर्क करा आणि आपला जो जॉईंट सर्वे आहे तर तो केव्हा होणार आहे आपण त्याची माहिती त्यांच्याकडून मिळवू शकता. आता काही ठिकाणी जे आहे तर ते दोन दिवसात सेल्फ सर्वे झाल्याच्यानंतर जॉईंट सर्वे झालेला आहे, काही दिवसात, काही ठिकाणी आठ दिवसात झालेला आहे. काही शेतकऱ्यांना महिना देखील लागलेला आहे त्यांचा जॉईंट सर्वे कंप्लीट करण्यासाठी, कारण काही अधिकाऱ्यांचे बदल्या वगैरे जे आहेत तर ते झाल्या कारणाने जॉईंट सर्वे ज्यांच्याकडे दिला होता तर ते बदली झाल्यामुळे तर ते आलेले नाही. त्यानंतर नवीन कुणीतरी त्या जागेवर आलेले आहे, त्यामुळे टाईम लागू शकतो. त्याचबरोबर आता ज्या शेतकऱ्यांचे सर्वे झाले तर त्यांना पंप इन्स्टॉलेशन सुरू आहे आणि काही शेतकऱ्यांचे पंप इन्स्टॉलेशन झालेले देखील असेल आपल्या जवळील आपण बघू शकता. आता काही काल परवा म्हणजे साधारण दोन ते तीन दिवसामध्ये बऱ्याच साऱ्या सोलरच्या गाड्या ज्या आहेत तर त्या विविध रस्त्याच्या रस्त्याने चालताना मी बघितलेलं आहे. कारण जे मटेरियल आहे तर ते ते गोडाऊनपर्यंत पोहोचवण्याचं काम त्या गाड्या करत असतात. त्यानंतर काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये देखील आता सोलार पंप इन्स्टॉलेशनची प्रोसेस जी आहे तर ती सुरू झाली आहे. तर आपल्याला सोलार पंपासाठी पेमेंट करताना काही अडचणी येतात, त्यामध्ये एक पेड पेंडिंग आहे. आता एका शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला होता की पेड पेंडिंगविषयी माहिती सांगा. तर पेड पेंडिंगमध्ये आता दोन प्रकारचे, एक तर पेमेंट कंप्लीट होऊन म्हणजे पैसे कटतात खात्यामधून, त्यानंतर आपल्याला कुठल्याही प्रकारचा पुढे जाण्याची स्टेप जी आहे त्यामध्ये आपल्याला व्हेंडर सिलेक्शन म्हणतो किंवा सर्वे वगैरे आहे तर त्याचे ऑप्शन आपल्याला आलेले नसते. तर एक पेड पेंडिंग आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे पेमेंट करून व्हेंडर सिलेक्ट झाले तरी देखील पेड पेंडिंगमध्ये दाखवत आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पेड पेंडिंगमध्ये दाखवत आहे तर त्यांचे पंप डायरेक्ट मंजूर झाले किंवा मंजूर होण्याच्या स्थितीमध्ये आहे असं आपण म्हणू शकतो. कारण पेड पेंडिंगमधून अर्ज निघाल्याच्या नंतर साधारण आठ पंधरा दिवसाच्या आसपास आपल्याला एक कॉल येतो आणि लगेच आपला जो सोलार पंप आहे तर तो इन्स्टॉल होत असतो. आता यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी अर्ज केल्यामुळे एवढ्या शेतकऱ्यांना पंप पुरवठा करणे देखील खूप अवघड आहे. कारण पंपाची किंमत तीन लाख, अडीच लाख किंवा त्यापेक्षा जास्त आहे आणि शेतकऱ्याला दहा टक्के जो कोटा आहे तर तो भरण्यासाठी देण्यात आला आहे. त्यामुळे आता कंपन्यांची देखील यामध्ये काही तपास सुरू आहे, तर ती बघू शकता आपण, काही ठिकाणी न्यूज देखील आहे. आणि यामध्ये पेमेंट करताना किंवा कुठल्याही प्रकारे अर्ज करताना आपण फ्रॉड वेबसाईटवरती किंवा कुठल्याही फ्रॉडला बळी पडू नका, याविषयी आपण मागे व्हिडिओ बनवला होता. आता एका शेतकऱ्याने विचारलं होतं की मला मटेरियल आलेलं आहे, म्हणजे आता आपले जे व्ह्युअर्स आहेत तर त्यांच्यामधील काही शेतकऱ्यांना मटेरियल देखील येत आहे, ते डायरेक्ट कॉन्टॅक्ट देखील करतात आपल्याला. त्यासाठी आपले टेलिग्रामची लिंक देखील खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुप आहेत, त्या ठिकाणी आपण माहिती देत असतो. आणि ज्या शेतकऱ्यांना काही अडचण येतात तर त्या एस एम एसद्वारे किंवा मग खाली कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता. तर त्या शेतकऱ्यांचा प्रश्न असा होता की त्यांनी मटेरियल म्हणजे मोटरचा वगैरे फोटो टाकला, पण ती मोटर जी आहे तर ती बॉक्समध्ये पॅक होती. त्यांना त्यांनी जो सोलार पंप आहे तर तो पाच एच पीचा सिलेक्ट केलेला होता आणि त्यांना नेमकं तो पाच एच पीचा आहे की तीन एच पीचा आहे तर हे समजत नव्हते. त्यामुळे त्यांचा असा गैरसमज झाला की हा जो पंप आहे तर तो तीन एच पीचाच असेल बहुतेक, कारण साईज जी आहे तर ती तीन एच पी सारखी. तर मित्रांनो, यामध्ये जे बॉक्स आहे तर ते एकाच कंटेनरमध्ये येतात आणि जो पंप आहे तर तो आपण जो सिलेक्ट केलेला असणार आहे तीन एच पीचा असो किंवा पाच एच पीचा किंवा साडेसात एच पीचा तर तोच आपल्याला भेटत असतो. यामध्ये हेडमध्ये फरक असतो फक्त आणि काही जे पाच एच पी आणि तीन एच पी यामध्ये शक्यतो जास्त फरक दिसत नाही, पण ज्यावेळेला आपण मोटर ओपन करता किंवा बॉक्समधून बाहेर काढतात त्या ठिकाणी एक प्लेट असते किंवा एक कोरिओ टॅग दिलेला असतो, त्या ठिकाणी ते मोटरची संपूर्ण डिटेल लिहिलेली असते. त्याचबरोबर ती मोटर आपल्या नावावर रजिस्टर आहे याची देखील माहिती त्या ठिकाणी दिलेली असते. त्या ठिकाणी जे कोड वगैरे असतात तर ते संपूर्ण आपल्या म्हणजे लाभार्थ्याच्या नावावर जे अर्ज असतो तर त्यावरती संपूर्ण लिंक जी माहिती आहे तर ती केलेली असते. त्यानंतर स्टार्टरला देखील कोड
ते संपूर्ण कोड जे आहे एकमेकाशी कनेक्ट करून लाभार्थ्याच्या अकाउंटला कनेक्ट केलेले असतात. आणि.
आपल्याला जर काही अडचणी आले, साधारण असं होत नाही की तीन एच पी पाच एच पीचा केला आणि तीन एच पीचा पंप आला, असं कुठल्याही शेतकऱ्याला अद्याप झालेलं नाही, तरी देखील आपण चेक करू शकता. याविषयी साधारण ती तीन ते दोनच सेकंदाचा काहीतरी आपल्याकडे एक शॉर्ट व्हिडिओ आहे, कशा प्रकारे त्या मोटरवरती लेबल वगैरे दाखवलेलं आहे मी, तर आपण ते बघू शकता, चॅनलवरती सर्च करू शकता, शॉर्ट व्हिडिओमध्ये आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.